प्रभागामध्ये आणि वॉर्डमध्ये ही शाळा येते, त्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी राहतात. वाई शहरामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या संख्येने बाबासाहेबांचे अनुयायी शहरामध्ये, तालुक्यामध्ये राहत असतात. खरं तर ही फार मोठी शोकांतिका आहे की वाई तालुक्यामध्ये आजपर्यंत कोणत्याही सार्वजनिक वास्तूला, सार्वजनिक इमारतीला, एखाद्या उद्यानाला, त्याचबरोबर कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा किंवा त्यांच्या वास्तूला कोणत्याही नाव देण्यात आलेलं नाही. त्यामुळे अनेक वर्षांपासून आंबेडकरी अनुयायी या प्रकारची मागणी करत आहेत. आज आम्ही वाई तालुक्यातील सर्व सामाजिक, राजकीय संघटना, त्याचबरोबर वेगवेगळ्या ग्रामपंचायतींचे लोकप्रतिनिधी, सरपंच, सदस्य, आम्ही सर्वजण आज या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. या आमच्या मागणीचा आपण आदरपूर्वक विचार कराल आणि शाळा क्रमांक एक ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्याल अशी आम्ही अपेक्षा करतो. खरं तर आम्हाला आपल्या नगरपालिका प्रशासनाकडनं मागे जेव्हा जेव्हा या शाळेला नाव देण्याच्या अनुषंगाने अनेक राजकीय संघटनांनी मागणी केली, त्यावर उत्तर म्हणून मध्यंतरी दिलेल्या एका निवेदनाला अशा प्रकारचं उत्तर मिळालं की दोन हजार एकवीस साली नगरपालिका प्रशासनाने आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार व वाई तालुक्याचे सुपुत्र सन्माननीय लक्ष्मणराव तात्या पाटील यांचं नाव दोन हजार एकवीस साली एक ठराव करून त्या शाळेला दिलं होतं. मात्र लक्ष्मण तात्यांबद्दल आमच्या सर्वांच्या मनामध्ये आदर आहे, त्यांचं योगदान ह्या जिल्ह्यासाठी फार मोठं आहे. मात्र एका गोष्टीचा सारासार विचार केला तर अनेक सार्वजनिक ठिकाणांना लक्ष्मणराव तात्यांचं नाव देण्यात आलेलं आहे. त्यांच्या नावाबद्दल आम्हाला कोणताही दुमत नाही. मात्र या देशाची राज्यघटना लिहिणारे, संविधान निर्माते आणि आमच्या सर्वांचे उद्धारकर्ते सन्माननीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कोणत्याही वास्तूला देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे आमची प्रकर्षाने ही मागणी राहील की त्या ठरावामध्ये सुधारणा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव शाळा क्रमांक एकला देण्यात यावं. या अनुषंगाने पुढच्या आठ दिवसामध्ये आपल्याकडनं आम्हाला लेखी स्वरूपात उत्तर मिळावं अशी आम्ही सर्व संघटनांच्या वतीनं अपेक्षा करतो. त्यावर जर आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळालं नाही तर आमच्याकडं आंदोलनात्मक पवित्रा घेण्याशिवाय दुसरा कोणताही आमच्याजवळ पर्याय शिल्लक राहणार नाही. मात्र नगरपालिका प्रशासन कायमच आम्हाला सर्वांना सहकार्य करत आलेलं आहे. त्यामुळे आम्ही नगरपालिका प्रशासनाकडनं ही अपेक्षा करतो की पुढच्या आठ दिवसामध्ये आम्हाला या अनुषंगाने निर्णय देऊन संबंधित दोन हजार एकवीसच्या ठरावामध्ये बदल करून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव शाळा क्रमांक एकला देण्यात येईल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि आम्हाला कोणत्याही प्रकारचा आंदोलनात्मक निर्णय आपण घेण्याची वेळ येऊ देणार नाही अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.